खरी बातमी, शुद्ध वार्ता, फक्त kokanvarta. म्हसळा येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत भारतीय जनता पक्षाच्या म्हसळा तालुका अध्यक्षपदी महेश पाटील यांची निवड करण्यात आली. या निवडीसाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. रोहा तालुका अध्यक्ष अमित घाग यांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी मावळते तालुक्याध्यक्ष तुकाराम पाटील, ज्येष्ठ नेते शैलेश पटेल, भालचंद्र करडे, अल्पसंख्याक अध्यक्ष समीर धनसे, रमेश पोटले, महिला आघाडीच्या सुनंदा पाटील, अपर्णा ओक, रेखा धारिया लहुतुरे, योगेश महागावकर तसेच असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महेश पाटील हे मेंदडी गावचे असून ते राजीव शाळा मेंदडी मराठी येथील शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आहे. त्यांना सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात चांगलाच अनुभव आहे. निवडीनंतर महेश पाटील यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे आभार मानले. पक्षाचे ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचविणे आणि जनतेच्या प्रश्नावर सक्रियपणे आवाज उठवणे हे मुख्य ध्येय राहील, असे त्यांनी सांगितले. त्यांच्या निवडीने तालुका व मेंदडी गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.